नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याचे जे भाव आहेत हे मित्रांनो फुल डाऊन चालू आहेत. जे शेतकरी आपल्या शेतातून कांदा विक्री करतात त्या शेतकऱ्यांचा कांदा पाहण्यासही मित्रांनो जो व्यापारी वर्ग आहे हा मित्रांनो सध्या टाळाटाळ करीत आहे. मित्रांनो, आपला 3 प्लॉटमध्ये आपला कांदा आपण टप्प्याटप्प्याने हा लागवड केला होता आणि यापूर्वी मित्रांनो आपण 2 टप्प्यातील कांदा हा विक्री केलेला आहे. याचा व्हिडिओ पण आपण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे. आता मित्रांनो आपला हा शेवटच्या टप्प्यातून तुम्ही हा कांदा बघू शकता. याची आता काढणी कापणी झालेली आहे आणि हा आपण व्यापाऱ्याला 950 रुपये या दराने हा मित्रांनो विक्री केलेला आहे थेट शेतामधून. तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, हे आपले सर्व कट्टे वगैरे याचे भरून आता झालेले आहेत. मात्र मित्रांनो आपण मागचे 2 टप्पे, एक टप्पा मित्रांनो 1400 रुपये ते एक टप्पा मित्रांनो आपण 1350 रुपये या दराने मित्रांनो आपण विक्री केला. मात्र आता अवकाळी पाऊस तसेच मित्रांनो बाजार समित्यांमध्ये कांद्याची वाढलेली आवक आणि मागच्या कित्येक दिवसापासून जे नाशिक जिल्ह्यातील ज्या बाजार समित्या बंद होत्या त्यामुळे मित्रांनो कुठेतरी कांद्याची कोंडी निर्माण झाली आणि याच कारणाने बाजारभाव कमी झाले. आता मित्रांनो हा कांदा आपल्याला 1300 ते 1400 रुपये दर कुटी आणि आज मित्रांनो आज आपल्याला हा कांदा 950 रुपये या दराने आपण हा विक्री केलेला आहे. तेही मित्रांनो व्यापारी वर्गही सध्या हा कांदा खरेदी करण्यास उत्साह दाखवत नाही आहे. त्यांना मित्रांनो जबरदस्ती करून आपण हा कांदा विक्री केला आहे. म्हणून मित्रांनो असे मोठं संकट सध्या हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेलं आहे. पण मित्रांनो सरकार याच्याकडे लक्ष देत नाही आहे, खोट्या बातम्यांचा प्रचार करते, कांदा निर्यात बंदी उठवण्यासंबंधी कोणताही निर्णय घेत नाही आणि सध्या सरकारचं पूर्ण लक्ष हे लोकसभा निवडणुकीवर लागलेलं आहे. म्हणून मित्रांनो कुठेतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी काही समस्या आहे या समस्येकडे पाहून त्या समस्येचं निराकरण कुठेतरी झालं पाहिजे, हीच मित्रांनो आपल्याला अपेक्षा आहे. तर मित्रांनो ही कशी वाटली तुम्हाला माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपला हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.